भराडी गावाजवळ भीषण अपघात पण मानवतेचा मोठा धडा. भराडी प्रतिनिधी वसीम आझाद. सिल्लोड तालुक्यातील भराडी गावजवळ आजचा धक्कादायक प्रकार. औरंगाबाद संभाजीनगरहून वडोदचाथा देवी दर्शनासाठी जाणाऱ्या हिंदू दाम्पत्याची रिक्षा भराडी गावच्या वेशीजवळ पलटली. या अपघातात रिक्षेखाली अडकलेल्या एका आजींना डोक्याला जबर मार बसून दहा ते पंधरा टाके घालावे लागले. पण यामध्ये सर्वात मोठा दिलासा देणारा क्षण म्हणजे त्यांचा आरडाओरडा ऐकताच भराडी गावातील मुस्लिम समाजातील युवक तात्काळ धावून आले आणि जखमींना बाहेर काढत जीव वाचवला. या घटनेनं पुन्हा एकदा दाखवून दिलंय की मानवतेपुढे जात, धर्म, पंथ गौण ठरतो. दुसरीकडे या रस्त्याची दुरावस्था मात्र धोक्याची घंटा ठरतीये. जोपर्यंत कुणाचा जीव जात नाही तोपर्यंत पीडब्ल्यूडी व ग्रामपंचायतीकडून या रस्त्याची दुरुस्ती केली जात नाही असा लोकांचा संताप व्यक्त होतोय. स्थानिक ग्रामस्थांनी प्रशासनाला इशारा दिलाय की या रस्त्याच्या दुरुस्तीची कामं तातडीनं न झाल्यास तीव्र आंदोलनाचा मार्ग स्वीकारला जाईल. पत्रकार म्हणून माझा थेट सवाल, जीव धोक्यात टाकणाऱ्या या रस्त्याच्या जबाबदारीचं उत्तरदायित्व कोण घेणार? ग्रामपंचायत की पीडब्ल्यूडी?
संभाजीनगर येथून काही भाविक वडोदला जात असताना आमचं भराडी गावाजवळ मारुती मंदिर येथून एक शॉर्टकट रस्ता आहे, त्या रस्त्याने रिक्षा हा वडोदला जात होता. तो रिक्षा हा जो खड्डा आहे रस्त्यामध्ये मेन पडलेला, ह्या खड्ड्यामुळे समोर पाणी आहे, बाजूला पाईपलाईन फुटलेली आहे, तो अक्षरशः काना झाला. त्याच्यामध्ये चार पाच लेडीज आणि रिक्षासहित एक आजी तिच्या डोक्याला लागलेलं आहे, तिला दवाखान्यात ॲडमिट करण्यासाठी ॲम्ब्युलन्समध्ये सिल्लोडला घेऊन जात आहे. पण आमच्या गावचे आमच्या गावाचे जे सरपंच पप्पू आप्पा जगनाडे, उपसरपंच गजानन पाटील महाजन आणि आमच्या तिथला तुर्रम खा ग्रामसेवक हा मूंग गिळून गप्प आहे, त्याला काही घ्यायचं नाही. पण इथं काही आमचे भराडी गावचे मुस्लिम बांधव हे मस्जिदजवळ बसलेले होते, त्यांच्या सतर्केमुळे आज त्या आईला जीवदान मिळालं. त्यांनी प कसलाही हिंदू मुस्लिमचा विचार न करता फास्ट दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं आणि तेथून सनी ॲम्ब्युलन्सच्या सहाऱ्यानं सिल्लोड येथे पाठवण्यात आलं आहे. पण आमच्या सरपंचाला काही घ्यायचं नाही. ग्रामपंचायतमध्ये एखादं मोठी स्कीम कधी आली रस्त्याची तर तिथे सर्व जितके भामटे नेते हे भराडी गावचे हे सगळे जमा होत्या, कारण त्याच्यामध्ये त्यांना खायला भेटतं, पण त्यांना रस्त्याची अक्षरशः काही घेणं नाही. आज दिवस असे हे बघून घ्या, हा वडोदला जाणारा रस्ता, येथे पाहून घ्या किती पाणी पडलेलं आहे, पण त्याला काहीच घ्यायचं नाही. पाईपलाईन फुटलेली आहे आणि हा इथं नाल्या हा रस्ता आहे, बैलगाडी सुद्धा चालू शकत नाही असे इथले हाल आहे. पण या सरपंचाला आणि ग्रामसेवकला काहीच भराडी गावशी देणे घेणे नाही आहे, कारण त्याला फक्त स्कीमचे पैसे आले, संडास बाथरूमचे, विहिरीचे, घरकुलचे असला पैसा आला की मग ते ग्रामपंचायतमध्ये त्यांचा जो हिस्सा असतो ते घेण्यासाठी सर्व मिलीभगत नेते एका जागी येते आणि चहा पिऊन सगळे पैसे वाटून ज्याच्या त्याच्या घरी चालल्या जाते, पण त्यांना या गावाशी आणि रस्त्याशी काही देणे घेणे नाही. अशी आमची भराडी गावची ग्रामपंचायत, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद. याच्यावर शासनाने सुद्धा फास्ट ॲक्शन घ्यावी. जो कोणी पगारे आहे बी डी ओ त्याच्या त्याच्यापर्यंत सुद्धा ही न्यूज जायला पाहिजे की तुझे अधिकारी भराडी गावाला काय करते म्हणून सनी. काय ते आजीचं काय झालं? कधी तुम्ही म्हणता हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, बघा आज काही या मुस्लिम बांधवांनीच त्या आईचा आज त्या आईला जीवदान मिळालं हे बघून घ्या. हे नाला आणि हे बघून घ्या आमच्या भराडी गावची परिस्थिती.
सोयगाव तालुक्यातील सावळदबारा गावात ग्रामस्थांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. सावळदबारा प्रतिनिधी प्रमोद कोते. ग्रामस्थांची ठाम मागणी आहे की श्री चक्रधर स्वामी मंदिर गेट ते तेवारी फाटा या रस्त्यावर झालेलं अतिक्रमण तात्काळ हटवून रस्ता मोकळा करून द्यावा. या उपोषणामध्ये तब्बल तीन हजार पस्तीस ग्रामस्थ सहभागी झाले असून जोरदार घोषणाबाजी करण्यात येते आहे. उपोषणकर्त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यासाठी आरोग्य विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. घटनास्थळी फर्दापूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे, सावळदबारा पोलीस चौकीचे जमादार मिरखा तडवी व पोलीस कर्मचारी शिवदास गोपाल यांनी बंदोबस्त ठेवला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता राठोड यांनीही उपोषणस्थळी भेट देऊन पाहणी केली. ग्रामस्थांनी स्पष्ट केलंय की मागण्या पूर्ण होईपर्यंत हे आमरण उपोषण सुरूच राहणार आहे. जालन्यात धनगर समाजाचा विराट मोर्चा, एस टी प्रवर्गात समावेशासाठी जनसागर उसळला. जालन्यात धनगर समाजाचा महामोर्चा निघाला. प्रचंड जनसमुदाय या मोर्चात सहभागी झाला. एस टी प्रवर्गात समावेश हा एकच नारा देत धनगर बांधवांनी सरकारकडे आपली मागणी पुन्हा ठणकावली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्याच कॅबिनेट बैठकीत धनगर समाजाला संविधानिक एस टी आरक्षण देण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र आजवर ते वचन पाळलं गेलं नसल्यानं समाजात तीव्र नाराजी आहे. सतरा सप्टेंबरपासून उपोषणाला बसलेले दीपक बोराडे यांना पाठिंबा देण्यासाठी हा विराट मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला भूषणसिंह राजे, आमदार गोपीचंद पडळकर, प्रकाश शेळके, शशिकांत तरंगे, बाळासाहेब किसवे, अभिमन्यू खोतकर, दादासाहेब काळे यांची प्रमुख उपस्थिती होती. मोर्चातील आवाहन. दीपक बोराडे यांनी मोर्चा दरम्यान समाजाला शांततेत आंदोलन करण्याचं आवाहन केलं. तसेच सव्वीस सप्टेंबरपासून प्रत्येक तहसील आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसाचं धरणे आंदोलन करण्याचं आवाहन धनगर समाज बांधवांना दिलं. जालन्यातील या विराट मोर्चातून धनगर समाजानं आपली ताकद दाखवून दिली आहे. आता सरकार वचन पाळणार का की आंदोलन अजून तीव्र होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जी एस नाईन मराठी सिल्लोडसह संपादक.
प्रभाकर आडगाळे, धुळे. धुळे जिल्ह्यात पहिल्यांदाच एम डी ड्रग्ज तस्करीचा पर्दाफाश. शिरपूर तालुका प्रतिनिधी जितेंद्र पाटील. सतरा लाख एकावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई. धुळे जिल्ह्यात पहिल्यांदाच एम डी ड्रग्ज तस्करी उघडकीस आली आहे. स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांनी धाडसी कारवाई करत तब्बल सतरा लाख एकावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार मालेगाव येथील सय्यद अतिक सय्यद रफिक व त्याचा साथीदार मजहर खान युसुफ खान हे कार क्रमांक जे जे सोळा डी एस झिरो तीन चौदा मधून जळगावहून धुळेकडे एम डी ड्रग घेऊन येत असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी मोहाडी शिवारातील हॉटेल रेसिडेन्सी पार्कजवळ सापळा लावून संशयितांना ताब्यात घेतले. तपासणी दरम्यान एकशे चार ग्रॅम वजनाची एम डी पावडर किंमत दहा लाख चाळीस हजार रुपये, हुंडाई कंपनीची कार सात लाख रुपये, तीन मोबाईल अकरा हजार रुपये असा जप्त करण्यात आलाय. दोन्ही आरोपींवर मोहाडी नगर पोलीस ठाण्यात एन डी पी एस ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. प्राथमिक चौकशीत आरोपींनी यापूर्वीही धुळे शहरात ड्रग्ज विक्री केल्याचं उघड झालंय. या अंमली पदार्थाचा वापर प्रामुख्यानं उच्चभ्रू लोकांच्या पार्टीमध्ये होत असल्याची माहिती समोर आली आहे. संपूर्ण कारवाईत पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पथक सहभागी झाले होते.
अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की धुळे शहरामध्ये एम डी हा जो सिंथेटिक ड्रगचा प्रकार आहे हा एका ठिकाणी येणार आहे. त्या अनुषंगाने आपण फिल्डिंग लावली असता दोन इसमांना आपण ताब्यात घेतलेले आहे. त्यांची नावं अशी आहेत की सय्यद अतिक सय्यद हा थर्टी सेवन वर्षाचा आहे, हा मालेगावचा राहणार आहे आणि मजहर खान युसुफ खान हा तेहतीस वर्षाचा आहे, हा राजस्थानचा राहणार आहे. या दोघांना आपण ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडनं जवळजवळ एकशे सहा ग्रॅमची एम डी हा सिंथेटिक ड्रग आपल्याला मिळालेला आहे. एक फोर व्हीलर गुजरात पासिंगची वाहन देखील आपल्याला त्यामध्ये मिळालेलं आहे. दोन मोबाईल फोन आपण जप्त केलेले आहेत. आता तांत्रिक त्याच्यामध्ये परीक्षण करून हा नेमका एम डी कोणासाठी इथं आला होता आणि त्याचा यूज काय होणार होता, या अगोदर किती ठिकाणी आपल्याकडे एम डी धुळ्यामध्ये आलेला आहे याचा तपास आपण करणार आहोत.